आपण जरा हात वरती करावं. त्यानंतर पैलवान जय वेहेले ठाणे, पैलवान जय वेहेले थोड्याशा आकाशी कलरच्या जांघेमध्ये पैलवान जय वेहेले ठाणे या ठिकाणी लढतोय आणि हर्ष पाटील मुंबई या ठिकाणी थोडीशी चॉकलेटी जांघेमध्ये या ठिकाणी लढत आहे. दोन्ही पैलवान सिक्स पॅक जरी नसले तरी अंगाकाठीने एकदम जबरदस्त आहेत. प्रचंड मेहनत करून पूर्वी आपल्याला हे शरीर कमवायला लागायचं, पण बदलत्या काळानुसार पण कुस्तीची आवड जपणे हे सुद्धा एवढं काही कमी नाही आहे. आपण त्याला कमी लेखू शकत नाही. कुस्तीची आवड तरी कमीत कमी आपण या ठिकाणी सांभाळत आहोत आणि ती आवड जोपासण्यासाठी आपण कुस्तीच्या खेळामध्ये, प्रेक्षणीय खेळामध्ये, लाल मातीच्या आखाड्यामध्ये उतरत आहोत. हे पण आपल्यासाठी काही थोडकं नाही, कमी नाही आहे. या ठिकाणी हर्ष पाटील मुंबई विरुद्ध पैलवान जय वेहेले ठाणे यांच्यामधील ही लढत. सुरुवातीला सांगितल्या पद्धतीनं एकमेकांची ताकद आजमावण्याचा प्रयत्न होतो. ताकद आजमावल्यानंतर पुढच्या फेरीमध्ये कोणता डाव टाकायचा, बचावात्मक दृष्टीनं पहिल्यांदा खेळलं जातं आणि नंतर मग आक्रमकपणा सुरू केला जातो. पण दोन्ही पैलवानांना विनंती आहे, थोडंसं सीमारेषेकडे तुम्ही जास्तीत जास्त येऊ नका, मध्यभागीच खेळण्याचा प्रयत्न करा, कुस्ती निकाली काढण्याचा प्रयत्न करा. थोडीशी आक्रमकपणा आपल्या आलाकडे असू देत, आपण थोडा आक्रमकपणा ठेवावा, प्रेक्षणीय कुस्त्या झाल्या पाहिजेत. हर्ष पाटील मुंबई विरुद्ध जय वेहेले ठाणे यांच्यामधील ही कुस्तीची लढत. आकाशी कलरची जी जांग घातलेली आहे तो जय वेहेले ठाणे. आकाशी कलरच्या जांघेमध्ये जो पैलवान खेळतोय तो जय वेहेले ठाणे आणि हर्ष पाटील मुंबई चॉकलेटी जांघेमध्ये खेळतोय. दोघेही पैलवान या ठिकाणी कैची मारण्याचा प्रयत्न करत पायाला पकड मारून कैची मारण्याचा प्रयत्न करतायत, परंतु अयशस्वी तो प्रयत्न झालेला आहे. बघूया पुढचा कोणता डाव ते टाकतायत. समोरच्या पैलवानाला चितपट करण्यासाठी डाव प्रतिडाव टाकावे लागतात, डाव निष्प्रभ करावे लागतात, डाव लवकर विचार करावा लागतो आणि तो टाकावा लागतो, जेणेकरून समोरचा पैलवान लगेच चितपट होईल. कारण का सेकंदामध्येच एक चितपट होऊन गेलेला पैलवान आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि ही कुस्ती थोडीशी तुल्यबळ असल्यामुळं वेळ जास्त लागत असतो. कुस्ती तुल्यबळ असल्यामुळं तेवढाच वेळ या ठिकाणी लागत असतो.
माती अंगावर टाकल्यामुळं जो घाम आलेला असतो, जी ग्रीप भेटत नाही, ती ग्रीप भेटण्यासाठी, घट्ट पकड भेटण्यासाठी ही अंगावरती माती टाकली जाते. आणि हीच तर मजा असते लाल मातीतल्या कुस्तीची. लाल मातीच्या कुस्तीतली हीच तर मजा असते की आपले सगळे डाव पणाला लावावे लागतात. इथे कुठलीही चुकीला माफी नसते. एक सेकंदाची चूक आणि आपण समोरच्या पैलवानाकडून चितपट होतो. वाजंत्री आणि प्रेक्षक आपण जोरदार, वाजंत्री आणि प्रेक्षक आपण जोरदार हालचाल केली तरच त्या पैलवानांना थोडासा उत्साह येतो आणि मग ते आपली सर्व शक्ती पणाला लावून समोरच्या पैलवानाला चितपट करण्याचा प्रयत्न करतायत. या ठिकाणी जय वेहले ठाणे आकाशी जांगेमध्ये खेळतोय आणि त्याला प्रतिकार करतोय तो पैलवान हर्ष पाटील मुंबई चॉकलेटी जांगेमध्ये. आणि पकड घेतलेली आणि पैतरा मारलेला आहे, पायाच्या कैची मारून बघूया तो पलटी करून या ठिकाणी चितपट करण्यामध्ये यशस्वी होतो की अशाच पद्धतीनं त्यांचा रोध प्रतिरोध चालू राहतो, विरोध प्रतिरोध असाच चालू राहतो. बचावात्मक पवित्रा घेऊन तसाच पडून राहतो का बघूया. पंच मातीला चिकटून पैलवान हर्ष पाटील मुंबई इराणी डाव टाकण्याचा प्रयत्न केला होता पण तो थोडासा अयशस्वी झाला, धुडकवला गेलेला आहे.
प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, या कुस्तीच्या नंतर कोल्हापूर रत्न पुरस्कार द्यायचा आहे, तर ती सर्व तयारी पूर्णपणे करून घ्यायची आहे.
पायमाती कैची टाकण्याचा प्रयत्न करायचा.
प्रदीप,
कुस्तीच्या स्पर्धा आणि कोल्हापूर रत्न स्पर्धा एकाच वेळी आपल्याला दोन्ही कार्यक्रमांचा आनंद घ्यायचा आहे. आकडी डाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी जय वेहले ठाणे याच्याकडून. बघूया बघूया नक्की का बाकी 100% या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. नक्की नक्कीच थोडीशी बचावात्मक घेतलेला आहे. हातावरती पडल्यामुळं ती पाठ लागू शकलेली नाही आणि त्याच्यामुळं बचाव या ठिकाणी झालेले आहे हर्ष पाटील मुंबई या पैलवानाचा. परंतु जबरदस्त असा डाव या ठिकाणी टाकला होता, पैतरा टाकला होता, तो अयशस्वी झाला. आणि पुन्हा एकदा डाव प्रतिडाव टाकण्यासाठी पैलवान सज्ज आहेत. या ठिकाणी मला वाटतंय जय वेहले आक्रमकपणे कुस्ती करत समोरच्या पैलवानाला चितपट करण्याचा प्रयत्न करत आहे. हर्ष पाटील याच्याकडून बचावात्मक परंतु तेवढ्याच आक्रमकपणे प्रतिसाद सुद्धा होत आहे. या ठिकाणी बघूया पंचांचा निर्णय काय होतोय ते. परंतु मातीलाच चिकटून ठेवून या ठिकाणी हर्ष पाटील मुंबई आपला बचाव करत आहे, परंतु आक्रमकपणे या ठिकाणी आक्रमण करत आहे. जय वेहले वेगळे वेगळे डाव टाकण्याचा प्रयत्न करतोय. आता सिंगल पलटी मारण्याचा प्रयत्न करतोय, बघूया तो यशस्वी होतो की नाही होतो तो. तर मोळी बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे, मोळी बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोळी बांधून या ठिकाणी पलटी करण्याचा आणि चितपट करण्याचा प्रयत्न कितपत यशस्वी होतोय आपल्याला बघावं लागेल. मोळी बांधण्याचा सुद्धा थोडासा प्रयत्न सोडून दिला आणि पुन्हा एकदा डाव टाकून पलटी मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी तो करत आहे. जय वेहले सिंगल पलटी मारण्याचा प्रयत्न करतोय, पण स्वतः सुद्धा या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना ताबा घेतलेला आहे, ताबा घेतलेला आहे आणि सिंगल पलटी मारून जय पाटील मुंबई याला पराभूत करण्यासाठी प्रचंड असे प्रयत्न चालू आहेत. जय वेहले ठाणे याचे हर्ष पाटील मुंबई, पैलवान हर्ष पाटील मुंबई विरुद्ध पैलवान जय वेहले ठाणे यांच्यामधील चालू असलेली रंगतदार आणि तुल्यबळ अशी लढत या ठिकाणी होते. बघा बघा, इराणी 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 डाव टाकून तो प्रयत्न असफल केलेला आहे. बुद्धीचा कस लागतो, शारीरिक श्रम प्रचंड होतात, घाम येतो. आवला आवला करण्याचा प्रयत्न आणि तेवढ्याच बचावात्मक पवित्र्यामध्ये हर्ष पाटील मुंबई आवला टाकण्याचा प्रयत्न करून चितपट करण्याचा प्रयत्न आहे. त्याला सोबत काय सिंगल पलटी मारून चितपट करण्याचा प्रयत्न यशस्वी होतो की नाही होतो हे बघायचं आहे. आवला डाव सोडलेला आहे, पकड घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जोरदार पकड मला वाटतं घेतलेला आहे, पण तेवढ्याच ताकदीनं ती पकड रोखून ठेवण्यामध्ये या ठिकाणी हर्ष ही कुस्ती निकाली काढण्यासाठी शेवटची 2 मिनिटं दोन्ही पैलवानांना देण्यात आलेली आहेत. पैलवान हर्ष पाटील मुंबई, पैलवान हर्ष पाटील मुंबई चॉकलेटी जांगेमध्ये या ठिकाणी खेळतोय आणि जय वेहले ठाणे या ठिकाणी आकाशी जांगेमध्ये खेळतोय. दोन्ही पैलवान तुल्यबळ आणि हाताची पकड घट्ट राहण्यासाठी एकमेकांच्या वरती माती टाकण्याचा प्रयत्न, लाल मातीतली तांबड्या मातीतली आखाड्यातली जोरदार प्रयत्न केला. हो, डबल डबल पलटी या ठिकाणी झालेली आहे. विजेता या ठिकाणी पैलवान हर्ष पाटील मुंबई हे विजेते घोषित केलेले आहेत. पैलवान हर्ष पाटील या ठिकाणी विजेते घोषित केलेले आहेत.
मी विनंती करतोय अमोल पाटील यांना विनंती करतोय, अमोल पाटील
यांच्याकडून सन्मानित करण्यात आलेला आहे.
तसेच आजच्या या प्लेयरने थांबायचं आहे मिळालंय, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. तुम्ही टाळ्या वाजवायचं राहिलं तर मात्र चालणार नाही.
सन्माननीय श्री परशुराम.